सिंह राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील जून महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे सिंह राशीच्या जातकांवरती त्याचा परिणाम काय होणार आहे या विषयाची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये काही संकट असेल, अडचणी असेल आणि काही प्रश्नांची उत्तरंही आपल्याला मिळत नसेल तर आपण आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमानं या प्रश्नांची सोडवणूक करू शकतो आणि जीवनामध्ये आपण चांगला मार्ग घेऊ शकतो. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर संपर्क करून आपण आमच्या ज्योतिष एक्सपर्ट बरोबर आपल्या कुंडलीच्या संदर्भातली माहिती देऊन योग्य उत्तर मिळवू शकतात. या संपूर्ण जून महिन्यामध्ये काही विशेष ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं एक जून या दिवशी मंगळ ग्रह मेष राशीमध्ये येतोय, बारा जून या दिवशी शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय, चौदा जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय, चौदा जून याच दिवशी सूर्यग्रह हा सुद्धा मिथुन राशीमध्ये वास्तव्य करतोय. शेवटी महिन्याच्या अगदी शेवटी एकोणतीस जूनला बुध ग्रह हा कर्क राशीमध्ये आपलं वास्तव्य करणार आहे. तर मग या ग्रह परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम, प्रथम स्थान लग्नभाव आपण या स्थानाला म्हणतो, या स्थानाचा स्वामी म्हणजेच सूर्यदेव. सिंह राशी ही पाचवी रास ज्योतिषशास्त्रामधली आहे आणि ही ज्या ज्या जातकांची जन्मराशी आहे, लग्न राशी आहे त्यावरून आपण हा गोचरीचा फलादेश बघू शकत असतो. मग या प्रथम स्थानाचा लग्नेशाचा मालक हा एकादश स्थानामध्ये येऊन विराजमान झालेला आहे आणि हा चौदा जून या दिवशी मिथुन राशीमध्ये आलेला आहे मित्रांनो. मग लग्नेश ज्या वेळेला लाभामध्ये येतो त्यावेळेला अनेक प्रकारचे लाभ होतात. मग या लाभांमध्ये विशेष करून काय होतं तर आपल्या बुद्धिमत्तेने जो एखादा निर्णय घेतलेला आहे, बऱ्याच वेळेला मनामध्ये द्विधा अवस्था असते की मी ही जी गोष्ट करतोय ही होईल की नाही. मग ज्योतिषशास्त्र तुम्हाला या महिन्यामध्ये सांगतंय की तुम्ही जो निर्णय घ्याल तो होईल, जे कार्य तुम्ही हाताशी घ्याल ते कार्य तुमचं परिपूर्ण होणार आहे. असे योग सिंह राशीच्या लोकांसाठी या जून महिन्यामध्ये आलेले आहेत. पण हा निर्णय किंवा ही जी कोणता कालावधी तुमच्यासाठी असणार आहे की ज्या काळात तुम्ही हा निर्णय घेतला पाहिजे, त्या कामाला तुम्ही पुढे फॉलो केलं पाहिजे, पूर्ण केलं पाहिजे, तर चौदा जूनच्या नंतर तुम्ही या सगळ्या गोष्टी अत्यंत व्यवस्थितपणे दिलेली जबाबदारी पार पाडू शकतात.
द्वितीय स्थान, या स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध देवता हा सुद्धा एकादश स्थानामध्ये स्वराशीमध्ये आलेला आहे. आणि विशेष म्हणजे सूर्य आणि बुध हे दोन्हीही ग्रह एकाच दिवशी आपलं राशी परिवर्तन करून एकादश स्थानात आलेले आहेत. मग धनेश ज्या वेळेला लाभामध्ये येतो आणि सूर्याबरोबर बुधादित्य नावाचा ज्या वेळेला तो एक राजयोग तयार करतो, बुद्धीच्या जोरावरती धनप्राप्तीचे योग, कुटुंबातील लोकांना मनाप्रमाणे त्यांच्या सगळ्या सुखसुविधा तुम्ही त्यांना पुरवणं, विशेष करून त्यांना कुठे फिरायला घेऊन जायचं असेल ते परिपूर्ण होणं, याचबरोबर त्यांचे जर मनात काही इच्छा होती की आपण वास्तू घ्यावी, आपण एखादं वाहन घ्यावं किंवा आपण अनेक प्रकारच्या काही खरेदी कराव्या, विशेष करून गृहिणी असेल तर सुवर्ण खरेदी, मग ती जी मनातली सुप्त इच्छा ती पूर्ण हे होत नव्हती ना, तर ती येत्या चौदा जून नंतर तुमच्या मनासारखी इच्छा ती पूर्ण होईल आणि सगळ्या गोष्टींना अगदी चांगले मार्ग निघणार आहेत. याचबरोबर तृतीय स्थान, या तृतीय स्थानामध्ये तुला राशी विराजमान आहे. स्वामी शुक्र देवता हे सुद्धा बारा जूनला एकादश स्थानामध्ये येऊन विराजमान झालेत. बघा, लग्नेश, धनेश आणि याचबरोबर पराक्रम स्थानाचा मालक हे तीनही स्थानाचे मालक ग्रह हे एकादश स्थानामध्ये विराजमान झालेले आहेत. म्हणजेच काय, बुद्धिमत्ता, धन आणि पराक्रम याचं एकत्रीकरण म्हणजे तुमच्या जीवनातील ज्या ज्या तुम्ही आयुष्यामध्ये गोष्टी करू शकले नाही किंवा आतापर्यंत ज्या गोष्टीसाठी लढत होते ती गोष्ट परिपूर्ण होण्याचा योग सिंह राशीच्या लोकांचा या महिन्यात आहे. म्हणजेच काय, एखादी कंपनी होती तिच्यामध्ये जॉब करायचा होता, ते कामच आपलं परिपूर्ण होत नव्हतं, अनंत अडचणी येत होत्या, स्वतःहून त्या कंपनीकडनं आपल्याला लेटर येईल, स्वतःहून तुम्हाला एखाद्या कामासाठी बोलवलं जाईल, भाऊबंदकीमधील वाद मिटतील, शेतीचे प्रश्न सुटतील. याचबरोबर ज्या ज्या मुलांनी शिक्षणासाठी उच्च शिक्षण, आपल्या भावाला पण जर कुठे बाहेर पाठवायचं होतं शिक्षणासाठी, आर्थिक त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे होते, त्या सगळ्या गोष्टी ह्या येत्या जून महिन्यामध्ये तुमच्या परिपूर्ण होत आहे आणि अडचणी कमी होत आहे. चतुर्थ स्थान, या स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळदेवता हा भाग्यस्थानामध्ये विराजमान झाला आहे आणि तोही अगदी महिन्याच्या पहिल्या दिवशीच म्हणजे एक जूनला. मग चतुर्थेश ज्या वेळेला भाग्यात जातो त्यावेळेला आपल्याला आपल्या आईचा आशीर्वाद हा खूप मनापासून मिळत असतो. याचबरोबर आईच्या माहेरील काही लोकांचं धन संपत्ती किंवा आपल्या मावशीला दिलेले पैसे असेल, मामांना दिलेले पैसे असेल उसने, ते पैसे परत मिळणं किंवा त्या लोकांकडनं तुम्हाला मदत होणं, याचा अनुभव तुम्हाला सिंह राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही.
याचबरोबर तुम्ही जर काही वास्तू घेतली आहे, थोडेफार पैसे कमी पडत आहे, वाहन घेतलंय, ते कामच होत नाहीये गुरुजी आमचं, मग आता आम्ही मार्ग काय काढावा, तर त्या कामामध्ये तुम्हाला मदत करण्यासाठी तुमच्या मातुल घराण्याचे लोक हे नक्की धावून येणार आहे. आणि याचबरोबर तुम्हाला तुमच्या गुरुची शक्ती, गुरुमंत्राचा जपही तुम्ही जर घेतलेला असेल तर तो करा, आलेलं संकट तुमचं दूर होईल आणि ते कार्य परिपूर्ण होणार आहे. पंचम स्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. शिक्षणाचाही विचार या स्थानावरून होतो. पंचमेश गुरुदेवता हे दशम स्थानामध्ये आलेले आहे. पंचमेश दशमात येणं म्हणजे आपलं राहिलेलं अर्धवट शिक्षण परिपूर्ण होणं. याचबरोबर मित्रांनो, ज्या जातकांना संततीसाठी चान्स घ्यायचा आहे ते जून महिन्यामध्ये घेऊ शकतात. मनाप्रमाणे त्यांना संतती प्राप्तीचे योग आहेत. सिंह राशीच्या ज्या गृहिणी आहेत त्यांना या कालावधीमध्ये गर्भधारणा ही शंभर टक्के होऊ शकते. मग ती डॉक्टरी इलाजाने असेल, आध्यात्मिक उपायानं असेल, या सगळ्या गोष्टींचा उपयोग त्यांना होणार आहे. फक्त आपण सात्विक आहार ठेवा, उष्णता शरीरामध्ये वाढणार नाही याची काळजी गृहिणींना घ्यावी लागेल. विशेष करून तांब्याच्या भांड्यातील पाणी सिंह राशीच्या लोकांसाठी पिण्यासाठी अत्यंत योग्य आहे. उच्च शिक्षणासाठी जर सिंह राशीच्या लोकांना बाहेर जायचं असेल किंवा ज्यांचं शिक्षण पूर्ण झालंय, मग ते इंजिनिअरिंगचे जर काही विद्यार्थी असेल तर त्यांचं कॅम्पस थ्रू सिलेक्शन होईल. षष्ठ स्थानामध्ये मकर राशी विराजमान आहे, षष्ठेश सप्तमामध्ये आलेला आहे. मग ज्या वेळेला षष्ठ स्थानाचा मालक सप्तम स्थानामध्ये येऊन विराजमान होतो त्यावेळेला आपल्या मैत्रिणीबरोबर, मित्राबरोबर, मामाच्या मुलीबरोबर विवाह होण्याचे चान्सेस खूप असतात, शंभर टक्के होतात. नवे नवे तुमच्या बरोबर एखादी मुलगी ऑफिसमध्ये जॉब करत असेल, काम करत असेल किंवा तुमच्या अवतीभोवती जरी असेल तरी नकळत प्रेम होऊन तुमचा विवाह होईल. याचबरोबर आपल्या जोडीदाराला म्हणजेच आपल्या पत्नीला अथवा पतीला नोकरीचे योग या जून महिन्यामध्ये सिंह राशीच्या जातकांच्या पत्रिकेमध्ये दिसतात. सप्तमेश सप्तमात येणं, शनी ग्रह असणं म्हणजे पंचमहापुरुष योगाचा शश नावाचा राजयोग, म्हणजेच आपला जो पती, आपली जी पत्नी ही आपल्याशी एकनिष्ठ पतिव्रता पती आणि पतिव्रता पत्नी, आपल्या सोडून दुसरा ते कोणाचाही विचार करणार नाही. भागीदारीसाठी व्यवसायाच्या दृष्टीनं जून महिना सिंह राशीच्या लोकांसाठी अतिशय शुभ काळ आहे.
अष्टमस्थान, या अष्टमस्थानामध्ये राहू ग्रह विराजमान आहे आणि अष्टमेश दशमात गेलेला आहे. मग अष्टमेश ज्या वेळेला दशमस्थानामध्ये जातो त्यावेळेला मित्रांनो आपल्या कर्माची साथ आपल्याला लाभत असते. म्हणजेच काय, अचानक पद्धतीनं पूर्वी गुंतवलेल्या पैशाची दाम दुप्पट पैसे आपल्याला मिळणं. मग ते कशा प्रकारे असतात ते पैसे किंवा ती लक्ष्मी कशा प्रकारे आपल्याला मिळू शकते याही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर ती तुम्हाला अशा प्रकारे मिळणार आहे की तुम्ही एखादा शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवलेले असेल, सोन्यामध्ये असेल, जमिनीमध्ये असेल किंवा एखादं घर घेऊन ठेवलेलं असेल, ते या महिन्यामध्ये विकलं जाऊन तुमचे आर्थिक प्रॉब्लेम सगळे संपणार आहेत. भाग्यस्थानामध्ये मेष राशी आहे आणि भाग्येश भाग्यामध्ये आहे. तीर्थयात्रा, तीर्थयात्रेला जाऊन तिथे अन्नदान करणे हे सिंह राशीच्या लोकांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्यांचे पूर्वीचे असलेले सगळे दोष दूर होण्यासाठी हा महिना उत्तम आहे. विशेष करून एखाद्या देवीच्या मंदिराला पुरातन आपण भेट द्या, दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या आणि तिथे अन्नदान करा. म्हणजेच तुम्हाला आर्थिक कुठेही प्रॉब्लेम येऊ शकणार नाही. दशमस्थानामध्ये गुरुग्रह विराजमान आहे तो वृषभ राशीमध्ये आणि दशमेश शुक्र हा बारा जूनला एकादश स्थानात गेलेला आहे. हे दोन्हीही अत्यंत शुभ ग्रह आहेत. दशमेश लाभात जातो त्यावेळेला ज्या ज्या लोकांना सौंदर्य प्रसाधनाच्या संदर्भामध्ये, कपड्याच्या व्यवसायामध्ये, याचबरोबर भोजन भोजनालय सुरू करणे, याचबरोबर एखादा केटरिंगचा व्यवसाय सुरू करणे, एखादा हॉल घेणे, डायमंडचा व्यापार करणे, सोन्याचा व्यापार करणे, गिफ्ट वस्तूंचा व्यवसाय करणे, याचबरोबर चांगल्या प्रकारचं शूजचं दुकान टाकणे, फुटवेअर असेल, याचबरोबर काही होलसेलचा भाजीपाल्याचा व्यापार आपण सुरू करत आहात, मिठाईचं दुकान जर टाकत आहात तर नक्की करा, त्यामध्ये मोठी धनप्राप्ती तुम्हाला लाभेल. शेतीच्या संदर्भामध्ये जोड व्यवसाय उद्योगधंदा जर सुरू केला तर त्यातनंही मोठी धनप्राप्ती तुम्हाला होणार आहे. एकादश स्थानाचा स्वामी एकादश स्थानामध्ये बुधग्रह विराजमान असल्यामुळे मित्र, बहीण, भाऊ, आप्त, सोयरे ह्या सगळ्यांकडनं तुमच्या प्रगतीच्या दृष्टीनं हा कालखंड चांगला असेल. तुमच्याविषयी ते चांगलं बोलतील आणि त्या चांगल्या विचारांमुळे तुमची प्रगती ही अत्यंत लाभदायक आणि उत्तरोत्तर पुढे जाणारी आणि जीवनाला एक चांगली कलाटणी आणणारी अशी असेल.
व्ययस्थान, व्ययस्थानामध्ये कर्क राशी आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विशेष असा खर्च स्वतःसाठी तुम्ही करणार नाही, पण परिवारासाठी नक्की तुम्ही करणार आहात. आपल्यासाठी शुभ अंक सात आहे, अशुभ अंक नऊ आहे. आपल्यासाठी शुभ रंग जांभळा आहे, अशुभ रंग आपल्यासाठी पिवळा आहे. कुठल्या दिवशी तुम्ही सिंह राशीच्या जातकांनी कामाला सुरुवात करावी तर पंधरा तारीख आणि सोळा तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी सत्तावीस तारीख, अठ्ठावीस तारीख आणि एकोणतीस तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, हा दारिद्र्यता नाशक मंत्र आहे. या मंत्राचा श्रद्धेनं आपण रोज एकशे आठ वेळेला जप केला तर नक्की आपला त्रास, अडचणी कमी होतील, यामध्ये शंका नाही. मंत्र आहे ओम ह्रीं ह्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः. या मंत्राचा जप करा. आपण लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये.